नमस्कार, जय श्रीकृष्णा. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आम्हाला हरभऱ्याला पाणी भरायचं आहे आणि लांबून पाणी येतं, लांब तिकडच्या विहिरीकडून, कारण ह्या वावरात आमची विहीर नसल्यामुळं तर लय त्रास होतो. दरवर्षी आमची पाईपलाईन नदीच्या पुरानं वाहून येते, पण ह्या वर्षी नाही झाला तसला प्रकार काही, कारण नदीला पूरच नाही आला. तर आणि असं एवढंच आहे बघा आमचं पुरं हरभरं. लवकर आम्ही वाट बघतोय टाइमपास हरियाल बूट खाण्याची. ते पाईप नीट करा आधी
पाणी कमी असतानाही आम्ही प्रयत्न करतोय प्रत्येक ठिकाणी.
तोड.
आता बघा, हा पण आम्ही जास्त लांबून येत होता, पण पाईप पसरवून दांडापर्यंत पाणी आणलंय आणि इथून डायरेक्ट आरीमध्ये सोडलंय. पण तरीही आमच्याकडं एवढं पाण्याची कमतरता असताना आम्ही प्रत्येक ठिकाणी खूप कंजूसीनं पाणी वापरून सनी करतोय. आणि जे म्हणतात ना आपण की तेल सांडी असावं पण पाणी सांडी नसावं, तर ते कशामुळं म्हणत होते, तर आता कळतं पाण्याचं किती अनन्यसाधारण महत्त्व आहे. आणि आता पारं फोडून घ्यायचे आहेत कारण इकडचं भरलं आहे. तर आज हेच करायचे आहेत, हरभऱ्याच्या याला पाणी भरायचे. आणि हरभरा तर सगळ्यांचा आवडीचा आहेत आणि त्याला टाइमपास पण म्हणलं जातं, कारण हरियाल बूट विकायला येतं ते. तर आम्ही लहान असताना रुपयाचे 2 किंवा 1 असं विकायचं, पण आता आमच्याकडेही चांगले रेट मिळतात आणि खाणाऱ्यांकडूनही.
तरी आज पाणी भरायचंय का आधी?
आणि कुरकुरे चिप्स पाकिट हे खाण्यापेक्षा हे किती खूप चांगले आहेत, हेल्दी मिळतं तुम्हाला आणि नको असलेले पदार्थ शरीरात पण जात नाही आणि छान टाइमपास होतो आणि लहानपणच्या आठवणी पण ताज्या होतात.
थंड थंड पाणी छान लागतं. पण इकडं लय मोठं मोठं पाणी कमी मारतं काय मध्ये चकली कोणतं
कोणाकोणाला आवडायचं बरं, चला कमेंट्स बॉक्समध्ये लिहा की तुम्ही असे रस्त्याने गप्पा मारत चाललात आणि तुमच्याकडं छान असं हरियालबूटची जुडी आहेत आणि ती तुम्ही मित्रमैत्रिणीसोबत खात चाललात. तर कोणाकोणाला आठवत आहेत लहानपण किंवा आणि लहानपणीच करावं अशा गोष्टी नसतात, ह्या आताही चालतात. आताही तुम्ही घेऊ शकतात मस्त 1-2 जुड्या आणि मित्रमैत्रिणीसोबत किंवा आपल्या. आज तर रोज डे आहेत.
तर पाणी भरायचं काम सुरू आहे, पण पारं द्यायला वेळ लागतो माहिती आहे. तोपर्यंत टाइम वाया न घालवता हरभऱ्याची भाजी घेऊया. हरभऱ्याची भाजी आमच्याकडं सगळ्यांना खूप आवडते, हाटून चिंच घालून. तर आणि वाळून ठेवायचं. उन्हाळ्यामध्ये भाजीपाला पण नसतो काही शेतात, त्यामुळं हिच्यावरच दणका असतो आमचा. चिंचा घालून खूप भारी लागते. कोणी बोरं घालतं पण मला चिंचेचीच आवडते. आणि लसणाची फोडणी एकदम एक नंबरच लागते मग. बरोबर ना दीदी? पण ना हे तोडताना आम लागते तिची लय.
आणि जोपर्यंत आरी भरत नाही तोपर्यंत टाइमपास करण्यापेक्षा काहीतरी भाजी आली आहेत मस्त. आणि आम्हाला इतकी आवडती ना ही भाजी सगळ्यांना. मग बघा बोलताना पण तोंडाला पाणी येतं. आंबट चिंच घालून सनी बनवलेली भाजी हाटून बनवतो आजी, आई, आम्ही सगळे.
अरे
आणि मध्ये तिकडं बारं पण द्यायचं असतं, कारण इथं ना सगळे बघा खडे दिसत आहेत तुम्हाला. आणि या खड्यांमध्ये काय होतं, पाणी पटपट जातं, पाणी झिरपत नाही जास्त. त्यामुळं आम्हाला पाणी भरायचं काम खूप जास्त असतं सतत. आणि ते तर भरणं गरजेचंच आहे, कारण इकडं जर पाणी कमी पडलं, आमच्या काळ्या भूमी जर असती तर एक ते एक जरी दिलं असतं तर हरभरा आला असतं, पण याला एक पाणी जरी कमी पडलं तर ते मुकण्या झाल्यासारखे हरभरे होतात, एकदम छोटे छोटे राहून जातात. पण ह्या वर्षी आणि हे हरभऱ्याचं बी असं आहे की खूप मोठं होतं, वाढतं छान, पण आता कसं दिसतंय बघितलं ना.
बार दमला रे बाबा. आता परत जाऊया.
आणि मी नेहमी सांगत असते की आमच्याकडं पक्ष्यांचा किलबिलाट ही आमचं बॅकग्राऊंड म्युझिक असतं. वेगवेगळे किडे, प्राणी, पक्षी असं मस्त आवाज येतो ना की मन छान प्रसन्न. पण आता एवढं कडक ऊन होतं ना, काय सांगावं. पण त्या उन्हामध्ये पण काम सुरू आहेत, कारण आजच्या दिवसच लाईट आहेत, उद्यापासनं रात्रीची लाईट राहणार आहेत.
पण ही भाजी खुडताना ना आम लागते,
आणि रात्री पाणी भरायला योगेश भाजी काढून मंडीला जातोय, त्यामुळं आताच भरणं जरुरी आहे, नाहीतर उन्हाचं पाणी देत नाही आम्ही, एक तर सकाळी नाही तर दुपारी 4-5 नंतर.
बोट खराब होते, आंबट असते ती, थोडं सांभाळून. हिला पण ग्लोव्ह घालून तोडली तर सगळ्यात भारी. आणि हा आम लागले हाताला. हा नाही गोळा करून ठेवला का? आणि इतकं ऊन वर आणि खाली पाणी एकदम थंडगार. काय दे तरी पण छान वाटत पाणी. उघड. हे बघा, तुम्ही म्हणतात चपला घालून पाणी भरतात, आता या चपलाच्या मध्ये खडा गेलाय आणि खडाचं टोक बघा. चपला घालून पण इतका जोरात टोचला ना, आणि त्याचं टोक. आमची जमीन ही बघा, पुढचं बार दाखवा, हे रिकामच खडेच खडेत हाय.
आणि इथं पाणी जात नाही बघा. आता याला पाणी, त्याच्यात पाणी जात नाही. हो बघ, पुढे ये जर. हो बघ, ये उभं. तर आज असं एकाच कामात दोन कामं झाली. भाजी पण मिळाली उन्हाळ्यासाठी आणि हिला वल्ल पण करू शकता तुम्ही, पण हिला धुवून नाही काढायचं. धुवून काढला की हिचा आंबटपणा निघून जातो, मग काही उपयोग नाही होत. चांगली झटकून घ्यायची, झटकून घ्यायची, झटकून घ्यायची. आणि शेतातलीच असल्यामुळे आम्हाला माहिती आहे, त्यामुळे आमचा काही प्रॉब्लेम होत नाही. नंतर आम्ही उरलेली वाळू घालतो. वाळू घातल्यावर छान असं तिला डब्यात बरणीत भरून ठेवतो आणि मग जेव्हा वाटेल तेव्हा हटून भाजी बनवायची. चिंच आणि लसूण घालून एकदम मस्त. आणि त्यामध्ये हरभऱ्याचे डाळ आणि शेंगदाणे जर टाकले ना, अशी शेंगदाणे असे अर्ध कच्चे भारी लागतात उकडलेली भाजी. माझी आजी इतकी भारी तवलीत बनवायची, एकदम छान. तर आजचा व्हिडिओ इथं थांबूया. आवडला तर लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.